आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत आज आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. पाहूया त्यांच्या मनात काय संकल्पना आहेत. हा गट क्रमांक एक.
नम पुस्तकं उरी घ्यावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी. पुस्तकं उरी घ्यावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी. नमस्कार. नमस्कार, मी कोमल. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. आज पंचवीस पंचवीस जानेवारी, आनंददायी शनिवार व आज आमच्या सरांनी असं ठरवलं की आज ग्रंथ प्रदर्शन घ्यायचा व त्यांनी आम्हाला सांगितलं व आज मी या ग मी या गटाची प्रमुख. आज आम्ही माझ्या गटाने असं ठरवलं की त्रिकोण काढायचा व त्रिकोण काच काढायचा, कारण की मुलांना सुद्धा कळावं की त्रिकोण कसा असतो, त्रिकोणाला किती बाजू असतात, त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात, हे सुद्धा मुलांना कळावं व गणितामधील त्रिकोण हे महत्त्वाचा घटक आहे व घटक आहे व मुलांना गणित सोपं जावं यासाठी आम्ही हे त्रिकोण काढला आहे. आणि आता आम्हाला आता आमचे मित्र आमचे ग्रंथ प्रदर्शन पाहायला येणार आहेत, तर आम्ही उत्सुकता उत्सुक आहोत की आता आमचे मित्र हे पाहायला येणार आहेत व त्यांना सुद्धा हे छान वाटेल म्हणून.
बर कोमल, किती पुस्तकं होते एकूण हे?
आमच्या गटाला एकशे तेरा पुस्तकं आली होती व त्यापासून आम्ही हे ग- हे त्रिकोण काढले आहे व आम्ही त्रिकोणाला कोन सुद्धा काढले आहे.
ओके, म्हणजे हे जी तुम्ही त्रिकोणाची रचना दाखवली आहे याच्यात हा कोन सुद्धा काढलेला आहे की नाही तिन्ही बाजूने? ह्या तिन्ही बाजूंना तुम्ही कोन काढलेला आहे. छान. म्हणजे तुम्ही त्रिकोण हा संबोध समोर ठेवून गणितातला पण भाग यामध्ये तुम्ही आणलेला आहे आणि तुम्ही छान पद्धतीने ही ग्रंथांची रचना केली आहे. छान आवडलं, मजा आली. ममता, काय वाटतं तुम्हाला? छान वाटलं या पुस्तक मांडत असताना?
हो.
बरं, काय काय तुम्ही याच्यात शिकलोत बरं? म्हणजे यातून काय लक्षात आलं तुमच्या प्रतीक पुस्तकं मांडत असताना?
मला मला हे पुस्तक मांडताना असं लक्षात आलं की त्रिकोणाला त्रिकोणाचे सर्व कोन लघुकोन असतात.
बर, लघु कोन असतात. Okay okay. आणखी मला असं वाटतं की हां, तुम्हाला काय वाटतं?
आम्ही जेव्हा हे त्रिकोण मांड त्रिकोण करत होतो तेव्हा आम्हाला जे पुस्तक आली होती ते आम्ही प्रत्येक पुस्तकाला चाल जे पुस्तक माहीत होते त्याला चालू चालून बघत होतो. याच्यातून आम्हाला एखादे वाक्य सुद्धा आवडले आणि पुस्तक कसे असतात आणि पुस्तकातून आम्हाला पुस्तक त्रिकोण बनवताना सुद्धा नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटल्या.
म्हणजे पुस्तकाचे कव्हर सुद्धा तुम्हाला पाहता आले, अनेक लेखकांची नावं वाचता आले आणि तुम्ही छान अशी रचना सुद्धा मांडलेली आहे आणि सुंदर अशी कल्पकता वापरून तुम्ही हे पुस्तक सुद्धा इथं मांडलेलं आहे की नाही? मला हा तुमचा त्रिकोण पहिल्या गटाचा जो काही भाग आहे तो फार आवडला आणि कोमल, तुमच्या गटाचं फार फार कौतुक. हा.